महाराष्ट्रासाठी सर्वात मोठी अभिमानाची गोष्ट, जे काम महाराष्ट्र सरकार करू शकलं नाही, महाराष्ट्राची अभिमानाची गोष्ट, शिवरायांचे जे काही किल्ले आहेत ते टोटल 12 किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आले. त्याच्यामुळे आता याचं संवर्धन होणार आहे, संरक्षण होणार आहे, व्यवस्थित प्रकारे राखले जाणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 11 किल्ले या यादीमध्ये आहेत आणि एक जो काही शिवरायांचा बांधलेला किल्ला आहे, जो तामिळनाडूमधला जिंजीचा किल्ला, तो 12वा किल्ला. तरी महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट. तर कोणकोणते किल्ले या यादीमध्ये जर पाहिलं असेल तर बघा सुरुवातीपासून, तर महाराष्ट्रातील टोटल एकूण 11 किल्ले या यादीमध्ये आहेत. त्याच्यासोबत या 11 किल्ल्यामध्ये रायगड किल्ला आहे, राजगड किल्ला आहे, प्रतापगड किल्ला आहे, पन्हाळा किल्ला आहे, लोहगड किल्ला आहे, साल्हेरचा किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला आहे, जिथं छत्रपती शिवरायांचा जन्म झाला तो शिवनेरी किल्ला आहे. त्यानंतर 9 नंबरचा विजयदुर्ग किल्ला आहे, 10 नंबरचा सुवर्णदुर्ग किल्ला आहे आणि 11 नंबरचा खांदेरी किल्ला. हे महाराष्ट्रातील टोटल 11 किल्ले आहेत आणि एक तामिळनाडूतील एक किल्ला आहे जो 12वा किल्ला, जिंजीचा किल्ला. हे असे टोटल, आणि हा पहिला दक्षिण भारतातला एक किल्ला. इथं संपूर्ण महाराष्ट्रातील टोटल हे जे 12 किल्ले आहेत, 11 महाराष्ट्रात, एक तामिळनाडूचा, तर युनेस्कोने याला दर्जा दिलेला आहे. आता बघूया कोणकोणते आहेत. तर शिवरायांचे जे किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आहेत त्यातले कोणकोणते किल्ले आहेत, तर हे पाहिले तर सविस्तर बघा. पहिला जिथं शिवरायांचं बालपण, जिथं शिवरायांचा जन्म झाला तो शिवनेरी किल्ला. त्यानंतर दुसरा राजगड किल्ला आहे, 3 नंबरचा खांदेरीचा किल्ला आहे, त्यानंतर विजयदुर्गचा किल्ला आहे आणि जो तामिळनाडूमधला आहे एकमेव हा जिंजीचा किल्ला, हा एक 12वा स्थळ म्हणून युनेस्कोच्या यादीमध्ये आहे. त्याच्यानंतर सुवर्णदुर्ग किल्ला हा सुद्धा युनेस्कोच्या यादीमध्ये आहे. प्रतापगड किल्ला, जिथं अफजल खानाचा वध झालेला तो प्रतापगड किल्ला छत्रपती शिवरायांनी केलेला आहे. त्यानंतर लोहगड किल्ला. आता हे सगळे किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आलेले आहेत, जेणेकरून या किल्ल्याचं संपूर्ण संरक्षण संवर्धन होणार आहे. त्याचे काय डागडुजी असेल व्यवस्थित प्रकारे या संपूर्ण किल्ल्याला राखले जाणार आहे. महाराष्ट्राचे अनेक नेते आहेत, ठीक आहे, शिवरायांच्या नावावरच मतदान करतात, मत घेतात, मोठे होतात, परंतु या किल्ल्याकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. लोहगड किल्ला झाला, त्यानंतर सिंधुदुर्ग किल्ला, त्यानंतर साल्हेर किल्ला, त्यानंतर पन्हाळा किल्ला आहे.
आणि टोटल एकूण 12 किल्ले, 11 महाराष्ट्रातील आणि एक तामिळनाडूमधला जिंजी किल्ला. युनेस्कोने या किल्ल्याला काय केलेलं आहे? त्याच्या यादीमध्ये स्थान दिलेलं आहे. कुठलीही एक्झाम असू द्या, तुम्हाला यावरती आता 100% प्रश्न येणार आहे. मग रायगड किल्ला कुठल्या जिल्ह्यात आहे, राजगड किल्ला कुठल्या जिल्ह्यात आहे, प्रतापगड किल्ला कुठल्या जिल्ह्यात आहे, पन्हाळा जिल्हा कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, लोहगड कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, साल्हेर कुठल्या जिल्ह्यात आहे, सिंधुदुर्ग, शिवनेरी, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी हे किल्ले कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, त्या किल्ल्याच्या दरम्यान कुठला घाट येतोय का, त्याची उंची किती आहे, ही सगळी माहिती तुम्हाला परीक्षा दृष्टीने महत्वाची. नेक्स्ट व्हिडिओ आपण हे संपूर्ण घेणार आहोत. त्यासोबत या 12 जे किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आहेत त्यात महाराष्ट्र किती आहे, तर 11 किल्ले आहेत. आणि मग जो 12वा आहे तो कुठला, मग कुठल्या राज्यातला, जिंजीचा किल्ला तामिळनाडू राज्यात, यावर सुद्धा तुम्हाला नक्की सगळ्या सरळ सेवेला प्रश्न येतील. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व महाराष्ट्र जनतेला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.